प्रभू रामचंद्राचा जयघोष केला
वानरी मिळून समस्त हनुमंताची स्तुती करीत अनुक्रमे आलिंगित अभिवंदित स्वानंदे.
आणि मग तुला समुद्र उठान केलं, तिथं राक्षस मारले, राजा रावणाची दाढी जाळली, लंका जाळली, शोध केला. तू किती बहादूर, तू किती शक्तिशाली, अशी त्या ठिकाणी हनुमंतरायाची स्तुती करू लागले आणि एक एक आलिंगन देऊ लागले.
अंगदरी राज प्रज्ञावंत नळनीळ पनास जांबवंत गज गवय गव शाक्त युत समस्त बैसले.
आणि मग जो युवराज असलेला अंगद तो ज्ञानवंत आहे, शक्तिशाली आहे आणि सामर्थ्यवान आहे. मग आता शूरवीर होता अंगद, त्याने त्या हनुमंतरायाला आलिंगन दिलं. नव्हे त्याच्यासोबत नळ
हनुमान वीर गाडी सर्वांग ते कोणी वीर धुंदर विस्मय पावले.
आणि त्या ठिकाणी सगळ्यात मध्यभागी त्या हनुमंतरायाला बसवलं आणि सगळ्याच्या मध्यभागी बसवल्यामुळे आणि त्या सर्व वानरांना हनुमंत किती जर्जर झाला हे दिसू लागलं. आता एक महिनाभर युद्ध चालू होतं ना, मग वैरदेही जरी असलं तरी वरबांडच असेल, कुठे असेल, काहीतरी झालंच असेल. मग त्या ठिकाणी त्या सर्व वानरांनी जर्जरभूत झालेला बघितला आणि त्यांना त्या ठिकाणी दुःख वाटू लागलं.
हनुमंत हा वज्र देई तोही ओरखडला गाई दारुण युद्ध झाले पाही कवी ते काही सांगेना.
आणि हनुमंतरायाकडे पाहिल्यानंतर त्या वानरांच्या लक्षात आलं की गड्यानो, हनुमंतरायाला वज्रदेही ही खरं, पण इतकं त्याच्या अंगाला खरचटले, इतके त्याचे केस निघून गेले, इतकं त्याचं तोंड बारीक झालं, इतकं त्याला कंटाळा आला. वज्रदेही असून सुद्धा इतकं तोंड म्हणजे आणि त्या ठिकाणी युद्ध म्हणजे दुर्धर असं झालेलं. त्या ठिकाणी कडाक्याचं भांडण यानं केलंय, पावळ्याला आयुष्यात सीतादेवीचा शोध झालाय. पण हा मारुतीला
म्हणती युद्ध ते दुस्तर केले.
मग ते प्रत्येकाच्या तोंडामध्ये ते शब्द निघू लागले. शब्द निघण्याचं कारण त्याचा एक मुद्दा सांगतो तुम्हाला. एखादा ज्ञानी असावा, महापंडित असावा, शास्त्रशुद्ध असावा, त्याच्याकडे एखाद्या दुबळ्यानं जर काही वाईट कृत्य केलं तर धडक माणूस म्हणतो पण चांगल्या शाण्यानं जर वाईट केलं, इतकं वाईट याला याच्या अंगावर कुठलाही माणूस स्थिर झालाय, बारीक चेहरा झाला, याच्या अंगावर इतकं वर पडलंय, इतका मलिन झालाय, इतका तेजस्वी दिसत असताना सुद्धा आजच्या घडीला हा उदास दिसत आहे. याने शुद्धी केली, पण निश्चित याच्यासोबत गोरंदर असं युद्ध झालंय, हनुमंतरायाला फार कष्ट लागले, पण तरी सुद्धा हनुमंत आपल्याला का सांगत नाही ही चर्चा आणि प्रत्येक वानराच्या मुखातून निघू लागली.
ऐकावया हनुमंताचे रण वानराय तसे स्मरण. करणे सीता शुद्धी प्रधान कंदन पुसावे.
आणि मग त्या ठिकाणी वानरांनी विचार केला, त्यांच्या मनामध्ये एक संचार झाला, म्हणजे काय करावं लागेल याला आपणच विचारावं लागेल, ही काय ह्याच्या सोबत सांगणार नाही, पण आपण विचारल्यानंतर जर सांगितलं तर विचारण्याचा तो प्रयत्न करू आपण. सांगितलं तर विचारायचंय काय की हनुमंतराया तुझ्या अंगाला इतकं वरपडलं म्हणजे युद्ध किती झालं, तुला किती कष्ट लागलं आणि तितकं कष्ट लागून तुला आयुष्याचा शोध आणि या ठिकाणी कसा झाला.
हा तव बलाढ्य सोये हनुमंते युद्ध केले आहे. हनुमंताचे निगाहे कोण साहे रणरंगी.
मग या ठिकाणी म्हणले हा तर इतकं मोठा बलाढ्य आहे, शक्तिशाली शूरवीर युद्ध आहे आणि त्याच्यातून वज्र दिली. आता त्या ठिकाणी कसं झालं, एका सिंहाच्या अंगाला चांगली मोठी बोराटी वर बळाली आणि त्याच्या अंगात कातड निघाल, सरपण निघाल, रक्ता बोंबाळ हो.
सीता शुद्धीच्या प्रश्नोक्ती युद्ध पुसावी.
मग त्या ठिकाणी म्हणजे विचार केला त्यांनी आपल्या स्वतःचा काही सांगणार नाही, सीता शुद्धी त्यानं केलं हे कधी सांगू शकत नाही, किंवा दुर्धर युद्ध कसं झालं, युद्ध कोणासोबत झालं, तिथं कशी कशी वाट लागली की या ठिकाणी तो काय सांगणार नाही, पण आपण आता या हनुमंतरायाला विचारल्याशिवाय राहायचं नाही असा दृढ विचार आणि या वानर सैन्याने केला.
अंगद तो काळी राजा वार्ता पवनात्मजा. कैसे भेटले राम बाजा समोरा
मग आता त्या ठिकाणी विचारायचं कोणी, विचारण्यामागे मी काही गोष्टी लपलेल्या आहेत आणि बोलताना मी माणूस आपल्या वयाचा किंवा बुद्धीचा विचार करून बोलतोय. वय बारीक आहे पण ज्ञान आहे, वय जास्त आहे पण ज्ञान नाही, त्याला कोणी काही बोलणार. पण एखाद्याचं वय बारीक पण ज्ञान जास्त आहे, त्याला वयस्कर सुद्धा आदरानं बोलतो. तसं त्या ठिकाणी स्वतः ज्ञान असला युवराज पद स्वीकारलेला अंगद जो आहे तो आणि त्या ठिकाणी हनुमंतरायाला विचारलं, हे हनुमंता, आणि या ठिकाणी इच्छा आहे तुझ्याकडून लंकेमध्ये गेल्यानंतर आई साहेब सीतादेवीचा शोध तो या ठिकाणी कशा प्रकारे घेतलं तेवढं सांगावं अशी विनंती आणि अंगदेवाने हनुमंतरायाला.
कोणे भुवनी कोणे स्थानी तुझ भेटली सीता जननी, कैसे निदला मस्तक मणी सम कहाणी मज सांगे.
मग ह्या हनुमंता, या ठिकाणी कोणा घरावर, कुण्या घरामध्ये तुला आई साहेब सीता, कुण्या सीतादेवी तुला सापडल्या, कुणा का तुझी त्याची भेट कशी झाली आणि भेट झाल्यानंतर त्यांच्या मस्तकावरल्या वेणीचा आणि चुडामणी कसा दिला रे हनुमंता?
ऐकोनी अंगदाचा प्रश्न हनुमंत परम विचक्षण, सीता शुद्धीचे लक्षण स्वमुखी आपण सांगत.
हनुमंताचा मला अंतकरणाला बरं वाटतं की आपण इतकं कार्य करून आलो, याचा आदर सत्कार वानर सैन्याला आहे, आपण आपण झाला हे सांगू लागले.
अंगदाचे शुभ वचन ऐकोनी हनुमंत हास्यवदन, सीता शुद्धीचे लक्षण करून सांगत.
आणि मग त्या ठिकाणी हनुमंताने विचारलं आणि ह्या हनुमंताने पाहिलं काय की अंगदाचा हास्यवदन चेहरा, अंगद सुखी समाधानी युवराज अंगद होता, लक्ष्मी सोपवली होती आणि मुख्य करता तो असल्यामुळे आणि सीतेचा शोध लागलेला आहे की हनुमंता मग त्या हाताचा चेहरा बघितला, असं वाटलं.